नमस्कार. व्यायाम करणं हा एक नियम असावा आणि दररोज 1 तास तरी व्यायाम केलाच पाहिजे. जशी आपण आंघोळ करतो, रोज नाश्ता करतो, रोज जेवतो, झोपतो, अशाच पद्धतीने दररोज व्यायामसुद्धा केला पाहिजे आणि तितकाच महत्त्वाचा आहे व्यायाम. पण कधी कधी आपल्याला सकाळी कुठेतरी बाहेर जाण्याची घाई असते, ऑफिसला जाण्याची घाई असते, त्यामुळे घरातली कामं पटापट उरकायची असतात, मुलांची तयारी करून द्यायची असते, तर आपल्याला फार कमी वेळ मिळतो. मग काय होतं, तासभर वेळ मिळत नाही म्हणून व्यायाम स्किप होतो आणि मग पुढे आपण आपल्या कामाला लागतो. मग आज आपण काय पाहणार आहोत की 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण कुठले व्यायाम प्रकार करू शकतो ज्यामुळे तुमचा व्यायामात कधीच खंड पडणार नाही. तुम्हाला वेळ जरी कमी असेल तरी तुम्ही आत्ता जे मी प्रकार दाखवते ते सगळे केल्यानंतर तुमचा व्यायाम पूर्ण होईल आणि तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. तर चला, हा जो व्यायामाचा संच आहे, योग प्रकारांचा संच आहे, तो आपण पाहणार आहोत. अगदी 15 ते 20 मिनिटात बसतील असे मी प्रकार तुम्हाला दाखवते. चला सुरुवात करूया. तुम्ही सुरुवात करायची सूक्ष्म व्यायाम प्रकारांपासून. पहिले मान वर घ्या, खाली घ्या, अजिबात घाई करू नका, आरामात करा सगळे प्रकार, पण स्ट्रेच खूप चांगला करायचा आहे. हळू खाली, मान वर आणि खाली, मान मोकळी झालेली आहे. आता उजवीकडे, डावीकडे, पूर्ण लक्ष देऊन आपण करतो ना तेव्हा कमी रिपिटेशन सुद्धा आपल्याला पुरतात. म्हणजे आता तुम्ही पाहताय मी अगदी 3 ते 4 रिपिटेशन्स करते, पण स्ट्रेच खूप चांगला देते. त्यामुळे तुम्ही पूर्ण लक्ष आपल्या प्रत्येक मसलवरती, प्रत्येक जॉईंटवरती द्या. रोटेशन बघा, अगदी स्लो पण पूर्ण राऊंड. बास. शोल्डर रोटेशन हेही असंच वर वर केले तुम्ही असे तर 30-35 वेळा राऊंड घेऊन सुद्धा प्रॉपर एक्सरसाइज मिळणार नाही आपल्या शोल्डर्सला. कसं करायचंय, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, पूर्ण स्कॅपुला स्ट्रेच करून हात मागून घ्यायचे आणि दोन्ही एल्बोज असे समोर लावायचे. 3, 4 आणि 5. उलट दिशेने 1, 2, 3, 4 आणि 5. बास. थोडी ट्विस्टिंग. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. बास. 1, 2, 3, 4, 5 उलट दिशेने घेतले, 6, 7 आणि 8. आता अप्पर बॉडीला आपण स्ट्रेच केलेलं आहे. आता जरा कमरेचे व्यायाम करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आता हमस्ट्रिंग स्ट्रेचिंग आपली सध्या सुरू आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Forward bend, backward bend. 2, 3, 4, 5. बस. हा स्ट्रेच खूप चांगला आहे, हा स्ट्रेच तुम्ही नक्की करा. ऑफिसमध्ये बसून जास्त वेळ काम असेल तर स्ट्रेचेस कुठले केले पाहिजे हेही डोक्यात ठेवून मी आत्ता काही प्रकार तुम्हाला दाखवते जे योगासनांमध्ये आहे आणि इवन हा आत्ताचा स्ट्रेच होता त्यामध्ये सुद्धा आहे. हा स्ट्रेच चेक करा. आणि हे स्ट्रेचेस न केल्यामुळेच पुढे मग जास्त वेळ बसून काम केल्यामुळे बॅक पेन सुरू होतं किंवा सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास व्हायला लागतो. हे स्ट्रेचेस नक्की करा. हा बघा, मागून हाताला पकडा आणि हा स्ट्रेच. पास. आता किती 5 मिनिटात वॉर्मअप आपला झाला, ऑलमोस्ट झाला. आता थोडी शफलिंग करायची. बस, खाली बसायचं, खाली बसून पाय जवळ घ्यायचे आणि थोडी पायाची स्ट्रेचिंग करायची. आता मी बटरफ्लाय एक्सरसाइज करते ज्यात पाय स्ट्रेच होतात. इनर थाईजला स्ट्रेचिंग मिळण्यासाठी थोडं आपण यामध्ये पुढे वाकूया. बस, चला 5 मिनिटात आपली स्ट्रेचिंग झालेली आहे, वॉर्मअप झालाय. थोडं कार्डिओ आपण आता करतोय. सो कार्डिओ सुरू करताना फर्स्ट जॉगिंग, उंच उड्या, बस, लेग शफलिंग.
आता योगासनांना आपण सुरुवात करत आहोत. तर पहिले आपण आसन करणार आहोत. हां, त्याच्या अगोदर एक तुम्हाला एक रोल मला दाखवायचा आहे. हा जो रोल आहे तो मी आधी एका व्हिडिओमध्ये दाखवला होता आणि अनेक जणांना त्याचा खूप फायदा झाला आहे. हा रोल कसा आहे की तुमची जवळजवळ 7 ते 8 योगासनं एका रोलमध्ये होतात. पहिले पाय सरळ ठेवून उचलायचे कसे ते आपण बघून घेऊया. पहिले यष्टिकासन करायचं, म्हणजे हात वरच्या दिशेने ताणायचे स्ट्रेट आणि पाय खालच्या दिशेने ताणायचे. तिथून उत्तान पदासन करायचं. पोटावर ताण येईल आणि पोट कमी करून आपल्याला डायजेस्टिव्ह सिस्टम बूस्ट करण्यासाठी या आसनाची मदत होईल. इथून पवनमुक्तासन करायचं. पोटावर चांगला दाब मिळाल्यामुळे गॅसेस रिलीज होऊन आपलं पोट चांगलं राहील. बॅक पेनसाठी सुद्धा हे उपयोगी ठरेल. आता पुढे दोन्ही पाय सरळ करायचे आणि अर्ध हलासन करायचं. अर्ध हलासनात पाय चांगले स्ट्रेच करायचे वरती. 3 योगासनं आपण आता पाहिले. आता चौथा आसन आपण पाहूयात. इथून थोडीशी कंबर वर उचलायची. मी आता उठून थोडी पुढे सरकते, पण तुम्हाला असं करण्याची आवश्यकता नाही. तिथे मी पाय वर घेतलेले ना, तिथून डायरेक्ट वरती घेऊ शकता. बघा आता हे आहे विलोमासन. हॉर्मोनल बॅलन्स करण्यासाठी किंवा इम्युनिटीसाठी हे आसन आपल्याला महत्त्वाचं ठरतं. सर्वांगासन. हलासन. सुप्त कोणासन म्हणजे पाय दोन्ही अंतर घ्यायचे, दोन्ही हातांनी पायांचे बोट पकडायचे. कर्णपीडासन. परत पाय जुळवा, गुडघे वाकवा आणि कानाला टेकवा. थायरॉइड ग्लँड्सही चांगले दाबले गेले, त्यामुळे ओव्हरऑल संपूर्ण आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी हा रोल आपण करायचा आहे. आता पुढची योगासनही पटापट आपण पाहूयात. पाठीला पोक निर्माण होणे जास्त वेळ बसून, त्यामुळे आपण जरा बॅकवर्ड बेंडिंग केली पाहिजे. तर पोटावर झोपून पहिले भुजंगासन करू. हात पुढे घ्यायचे, साधारण एक पाऊण मिनिट तुम्ही होल्ड केलं की मग धनुरासन करायचं. म्हणजे संपूर्ण पाठीला व्यायाम देणारं हे आसन आहे. पोटावरती पूर्ण वजन देऊन पायवरती ताणा. आता उठून उष्ट्रासन करायचं. गुडघ्यांवरती बसून दोन्ही हात समोर घ्यायचे आणि एक एक हात पाठीमागे. उष्ट्रासनात एक महत्त्वाची स्टेप होती, ती म्हणजे शेवटी मी हात जेव्हा मागे घेतले तेव्हा कमरेला जास्तीत जास्त पुढे ढकललं. लक्षात आलं? आता आपण रोलमध्ये फॉरवर्ड बेंडिंग केलेली आणि आता आपण बॅकवर्ड बेंडिंग केली. भुजंगासन, धनुरासन, उष्ट्रासन तिन्ही आसनात बॅकवर्ड बेंडिंग. तर आता ट्विस्टिंग आपली बाकी आहे आणि साईड बेंडिंग बाकी आहे. त्यासाठी आपण जठर परिवर्तन आसन निवडत आहोत. दोन्ही हात बाजूला घ्या. कंबरदुखी किंवा पाठदुखी असेल तर पाय असे वाकवून उचलायचे, अदरवाईज सरळ उचलायचे. अगदी पाय एकदम स्ट्रेच करायचे, अगदी सरळ ठेवायचे. हळूहळू पाय एका बाजूला ठेवून द्यायचे. आता पायाच्या बोटांना घट्ट पकडायचं. आपण फार कमी वेळ होल्ड करतोय, त्यामुळे जेवढा वेळ आपण आसनात थांबणार तेवढ्या वेळात आपल्याला पोटाची ट्विस्टिंग करून घ्यायची. त्यासाठी खांदा आणि पाठीचा हा भाग इकडचा तो पूर्णपणे खाली लागला पाहिजे, जेणेकरून पोटाला इथे तुम्हाला ट्विस्टिंग दिसते, हा ट्विस्ट मिळेल. साधारण पाऊण ते 1 मिनिट या आसनात थांबा आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा करा. आता 5 मिनिटात ही आपली योगासनं झाली तर थोडीशी साईड बेंडिंग फक्त करायची. त्यासाठी आपण त्रिकोणासन निवडूया. उभं राहायचंय, पायात अंतर घेऊन एक पाय पूर्णपणे बाजूला घ्यायचा, दोन्ही हात बाजूला घ्यायचे, कंबर जरा पुढे ढकलायची आणि मग खाली वाकायचं. सुरुवातीला एवढा बेंड केला तरी चालेल. महत्त्वाचा काय, साईड बेंडिंग. जमलंच तर हात खाली टेकवा आणि मग वरच्या हाताकडे बघा. याहीपेक्षा सोपे साईड बेंडिंग तुम्हाला मी पटकन दाखवते. कोणासन, म्हणजे हे जर नसेल जमत तर तुम्ही हेही करू शकता. साईड बेंडिंग महत्त्वाची आहे कारण पाठीच्या कण्याला आपण दिवसभर सरळ ठेवलेलं असतं. साईड बेंडिंग ही झालीच पाहिजे. इथे ॲड्रिनल ग्लँड्स आणि किडनीचा सुद्धा भाग आहे, त्यामुळे किडनीला स्ट्रेच मिळावा आणि साईडचे वाढलेले फॅट्स आहेत ते सुद्धा कमी व्हावे.
बरं, सगळे प्रकार आपले करून झालेले आहेत आणि किती थोडासा वेळ पुढे मागे होतो, म्हणजे 15 मिनिटांचे काही 17-18 मिनिट झाले, 20 मिनिट झाले तरी काही हरकत नाही, कारण व्यायाम एकदा सुरू केलात ना तुम्ही की तुम्हालाच व्यायामाचा रंग चढतो, आनंद होत राहतो आणि मग तुम्ही व्यायाम प्रकार पुढे वाढवत जाता. तर आपण सुरुवातीला वॉर्मअप, कार्डिओ केलेला आहे, योगासनं केले आहेत. आता पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण प्राणायाम करूया. 5 मिनिटात प्राणायाम करायचे म्हणजे नेमके कुठले निवडले पाहिजे हा तुम्हाला प्रश्न असेल. तर सुरुवातीला आपण भस्त्रिका प्राणायाम निवडावा. भस्त्रिका करण्यासाठी उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या नाकपुडीने दीर्घ श्वास घ्यायचा, डाव्याच नाकपुडीने दीर्घ श्वास पुन्हा सोडायचा. हेच आपण दुसऱ्या नाकपुडीनेही करायचं. अर्धा मिनिट डाव्या नाकपुडीने, अर्धा मिनिट उजव्या नाकपुडीने. 1.5 ते 2 मिनिट कपालभाती प्राणायाम. श्वास सोडणं आणि पोट आतमध्ये घेणं हे एकाच वेळेस झालं पाहिजे आणि तेव्हा तुम्ही वेग वाढवू शकता. तर सुरुवातीला वॉर्मअपपासून सगळे प्रकार केलेत त्यामुळे जरा स्पीड फास्ट ठेवला तर काही हरकत नाही. डायरेक्टली तुम्ही प्राणायामापासून सुरुवात केली तर मात्र तुम्हाला हळू केलं पाहिजे आणि हळूहळू मग स्पीड वाढवला पाहिजे. तर कपालभाती मी आता तुम्हाला अर्धा पाऊण मिनिट करून दाखवलं, तुम्ही करताना कमीत कमी 2 मिनिट तरी करा. आता पुढे अनुलोम विलोम प्राणायाम तुम्ही करायचा. त्यासाठी पाठ सरळ ठेवून डावा हात ज्ञानमुद्रेत घ्यायचा आहे, उजव्या हाताच्या अंगठ्याचा आणि या बोटाचा वापर करायचा आहे. उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या नाकपुडीने दीर्घ श्वास घ्यायचा. नीट लक्षात घ्या, डाव्या नाकपुडीने दीर्घ श्वास घ्यायचा, उजव्या नाकपुडीने घेतलेला श्वास सोडायचा. मग आपण आता उजव्या नाकपुडीने सोडला की नाही, तिथूनच पुन्हा श्वास घ्यायचा आणि मग डाव्या नाकपुडीने करायचा, सोडायचा. म्हणजे काय झालं, अल्टरनेट नॉस्ट्रल ब्रिदिंग झाली. मी तुम्हाला एकदा करून दाखवते. आणि शेवटी ओंकार करायचा. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, लांब श्वास घेतल्यानंतर श्वास सोडताना ओंकार उच्चार करायचा. मोठ्याने करा आणि लांब करा. एकदा आपण पाहूया.
आपण कमीत कमी वेळामध्ये कसे आपण व्यायाम प्रकार सगळे करू शकतो हे आज आपण पाहिलेलं आहे. आणि सुट्टीचा दिवस जेव्हा तुम्हाला असेल तेव्हा मात्र तुम्ही व्यायामाचा पुरेपूर आनंद घ्या. 1 ते 1.5 तास व्यायाम करा आपल्या सुट्टीच्या दिवशी किंवा रविवारी, आणि तुमच्या मुलांना करायला सांगा, तुमच्या संपूर्ण कुटुंबासोबत हे सगळे व्यायाम प्रकार करा. शेवटी काय, खंड पडायला नाही पाहिजे. नित्यनियमित आपण व्यायाम करतो तेव्हा आपण दिवसभर फ्रेशही राहतो, तुम्हाला कामातही तुमचा जोम कायम ठेवता येईल, उत्साह कायम ठेवता येईल आणि तसंच आरोग्यही तुमचं सुदृढ राहील. त्यामुळे सुदृढ आणि निरोगी जीवन जगा, तुमचं आरोग्य जपा आणि आहारावरती लक्ष द्या आणि सगळे व्यायाम प्रकार नित्यनियमाने करा. धन्यवाद.